नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत Kubota B2441 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2015चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या, याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण पुढील टायरचे नक्षी पाहू शकता. तर Kubota B2441 हे मॉडेल 2015चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,30,000 रुपये. किंमत आहे 2,30,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Kubota A211N हे मॉडेल 2022चे आहे. 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजून दाखवतो कसा आहे तो. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तर Kubota A211N हे मॉडेल 2022चे आहे. 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,10,000 रुपये. किंमत आहे 4,10,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.